आपण श्रीबायोचे जे डीलरशिप घेतलेली आहे काही डीलर बांधवांनी सहा महिन्यापासून किंवा दोन वर्षापासून आहे किंवा चार वर्षापासून आहे, आणि ज्या शेत जे डीलर बांधव ॲक्च्युली काही शेतकरी एस्थेटिक नावाने या कंपनीची दुसऱ्यांदा स्थापना केल्यानंतर आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये जर बघितलं तर कंपनीची जी प्रोग्रेस आहे ही खूप अफलातून आहे. त्याचं एकमेव कारण आहे म्हणजे आपण कन्सोर्शियम बॅक्टेरियामध्ये काम करतोय. त्या बॅक्टेरिया कन्सोर्शियम म्हणजे काय, जो आपण मायक्रोबायोमी नावाचा जो कॉन्सेप्ट डॉक्टर के आर के रेड्डी सरांनी लॉन्च केलेला आहे की ज्या बॅक्टेरियाच्या इनोक्युलममध्ये दोनपेक्षा जास्त बॅक्टेरियांचं कॉम्बिनेशन असतं, ज्या कॉम्बिनेशनमध्ये तीन बॅक्टेरिया आहेत, पाच बॅक्टेरिया आहेत, सात बॅक्टेरिया आहेत, म्हणजे बघा एकाच बॅक्टेरिया. आता आपण Indiroots नावाचा जर प्रोडक्ट घेतला तर Indiroots आपल्याला जवळपास बॅसिलस सबटिलस नावाचा आपण बॅक्टेरिया त्याच्यामध्ये इनोव्हेट केलेला आहे आणि सात ते आठ प्रकारच्या स्पेसिस त्याच्यामध्ये आहेत. आपण जर आपण जनरली दुसऱ्या कंपनीचं जर बॅसिलस सबटिलस घेतलं त्याच्यामध्ये फक्त बॅसिलस सबटिलसची एकच स्पेसिस आहे, काहींचं डेक्स्ट्रॉस फॉर्म्युलेशन आहे, काहींचं लिक्विड फॉर्म्युलेशन आहे. आपल्याकडे तिघं फॉर्म्युलेशनमध्ये लिक्विड, पावडर आणि दाणेदार. मेजरली आपलं जे Indiroots आहे, हा इंडिरूटचा ब्रँड आपण मागच्या दोन ते तीन वर्षापासून खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माइंडसेटमध्ये सेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पोझिशनिंग होऊ राहिली. जर आपण इंडिरूटमध्ये जर बॅसिलसचे जर स्पेसिसचं आपण वेगवेगळे जर आपण नाव घेतले तर आपल्याला लक्षात येईल की जे बॅक्टेरिया आपण या Indiroots प्रोडक्टमध्ये ऍड केलेले तर वेगवेगळे त्याची कामं आहेत. काही स्पेसिस हे ऑर्गॅनिक कार्बन वाढवत आहेत, काही ज्या स्पेसिस आहेत त्याच्यामधल्या पिथियम, रायझोक्टोनिया, कोलर रॉड, स्केलोशियम या soil-borne डिसीजेसवरती अतिशय प्रभावीपणे काम करतात. आणि आज शेतीशास्त्रामध्ये जर आपण विचार केला तर फॉस्फरसचा रोल हा खूप महत्वाचा आहे आणि बॅसिलस सबटिलस जो आहे ना, बॅसिलस स्पेसिस या मेजरली फॉस्फरस रिलीज करतो. आणि फॉस्फरस म्हटलं की तिथे पी आला, पी आला म्हणजे झाडाची प्रतिकारशक्ती ही महत्वाची खूप आहे. ज्या शेतकरी बांधवांचं ज्यावेळेस आपण डीलर बांधव शेतकरी बांधवांना कोणताही फोकस ठेवून त्या पिकामध्ये फॉस्फरस रिलीज करणारे जे बॅक्टेरिया आपण त्या जमिनीमध्ये सोडले त्याचं कारण वेगवेगळे आहेत. कारण की शेतकऱ्यांना सिंगल सुपर फॉस्फेट पंधरा पंधरा तेवीस तेवीस दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा या वेगवेगळ्या खतांचा वापर मागच्या या चाळीस पन्नास वर्षापासून आपण करत आलेलो आहे. अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये या खतांचे दगड आपल्या जमिनीमध्ये बनलेले आहेत. ते स्पेशली जर म्हटलं तर तीन चार प्रकारचे दगड बनलेले आहेत. सोडियम नायट्रेट, कार्बोनेट आणि क्लोराईडचे भरपूर दगड पडलेले आहेत. त्या दगडांचं विघटन करण्याचं काम आपण इंडिरूटच्या माध्यमातून करतो, कारण की त्यामध्ये phosphorus releasing bacteria आपण ऍड केल्यामुळे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचे प्रतिकारशक्ती झाडामध्ये निर्मिती होताना दिसते. त्याच पद्धतीमध्ये जर आपण म्हटलं की इंडिरूटचा आपण वेगवेगळ्या पिकांना, भाजीपाला म्हणा किंवा फळ पिकांना म्हणा, ऍप्लिकेशन किती करायला हवं, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजीपाला पिकांमध्ये आपण दहा ते बारा किलो प्रति एकरचा डोस हा रिकमेंड करतो. एक एकर म्हटलं आणि फळ पिकांचे जे शेतकरी म्हणा किंवा जे डीलर बांधव आपल्याकडे असतील तर एक एकरमध्ये आपण जवळपास त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट एवढी जागा असते आणि त्या स्क्वेअर फूटच्या हिशोबाने आपल्याला त्या प्रमाणामध्ये खतांची मात्रा ही देणं गरजेचं आहे.
ఇది వేరే వాళ్ళు మీరు మాట్లాడుతున్నారు.
आजपर्यंत आपण भरपूर रासायनिकचे डोसेस हे देत आलेलो आहे. मोस्टली मी डीलर बांधव बघितलेले आहे की जे खतं विकतात आणि खतं विकणारे जे शेतकऱ्यांची जी टेंडन्सी आहे ही कॉस्ट कटिंगची असते, कारण की डे बाय डे महागाई वाढत चाललेली आहे. दोन बॅगा दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस झिरो तेराच्या जरी टाकल्या तरी शेतकऱ्याला वाटतं आपण खूप खत टाकतो असं आपलं वाटतं. बेसिक गोष्टींवरती आपण जास्त शेतकरी बांधव फोकस करत असतात, पण आपल्याला शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस आणणं हा गरजेचं आहे. आपण इंडिरूटलाच का फोकस करतोय? मार्केटमध्ये भरपूर ग्रॅन्युल्स अवेलेबल आहे, बायोपॉवर सारखे दोनशे तीनशे चारशे रुपयाला दहा किलोच्या पॅकेट भेटतात, पण त्याचं काम काय आहे ते चार दिवसात काम चालू करतं जर आपण इतर ग्रॅन्युलचा विचार केला. पण Indiroots या प्रोडक्टचा जर आपण वापर केला तर ते बरोबर पंधरा ते वीस दिवसानंतर आपलं काम हे चालू करतं. ज्या आपल्या पिकाची पांढरी मुळी असते त्या मुळीला हे बॅक्टेरिया अक्षरशः धरून ठेवतात, त्यामुळे Pythium, nematode, Sclerotia, Rhizoctonia, collar rot हे जे वेगवेगळ्या प्रकारचे soil-borne डिसीजेस आहेत त्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रण होतं. जमिनीच्या भौतिक अवस्था सुधरवणे हा एक दुसरा कंटेंट आहे. ज्यावेळेस आपण Indiroots देत असतो, काही डीलर बांधव आता आमच्या संभाजीनगर जिल्हा, जालना, जळगाव जिल्ह्यामध्ये जर बघितले तर आपण त्याच्यासोबत कंटिन्यू Halocheck देतो. आता Halocheck देण्याचं कारण काय? बघा, मार्केटमध्ये P F B, K M B, zinc bacteria भरपूर उपलब्ध आहे, राईट? पण डॉक्टर के आर के रेड्डी सरांनी हॅलोफिलिक बॅक्टेरियाचा रिसर्च करून जे स्पेशली ई सी आणि पी एच, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ज्याला आपण पाण्याची क्षारता म्हणतो, आणि दुसरी म्हणजे सॉइल पी एच म्हणजे जमिनीचा साम्य, या दोन्ही घटकांना कमी करण्यासाठी हॅलोफिलिक बॅक्टेरियाची निर्मिती डॉक्टर साहेबांनी केलेली आहे.
మనోడు డైరెక్ట్ ప్రోడక్ట్లోకి దూకినాడు. ఉమ్? ఇంకా.
Halocheck हॅलोचेकमध्ये मेजरली दोन प्रकारचे बॅक्टेरिया आहेत, त्यामध्ये एक हॅलोफिलिक बॅक्टेरिया आहे की जो दोन भौतिक अवस्थांवरती काम करतो. आता काम करतो म्हणजे कसं काम करतो, हॅलोफिलिक बॅक्टेरिया काम कसे करतात? जे शेतकरी फळ पिकांचे किंवा जे शेतकरी टोमॅटो, मिरची, कॅप्सिकमचे, ज्या ठिकाणी आपली इनलाईन आहे त्या ठिकाणी आपण कंटिन्यू खतं देत असतो, एकोणवीस एकोणवीस, अकरा चौवेचाळीस, अकरा बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, चौदा अठ्ठेचाळीस. तर या खतांमुळे काय होऊन जातं की आपल्याला त्या सॉईलच्या सरफेसवरती मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचे क्षार हे तयार झालेले दिसतात आणि त्या क्षारांचं विघटन करण्याचं काम हॅलोफिलिक बॅक्टेरिया करतात. क्षार म्हणजे काय? ज्यावेळी आता बघा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे पाऊस पडतोय आणि पावसाच्या पाण्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड हे मोठ्या प्रमाणामध्ये असतं. आणि मी तुम्हाला अगोदर एक कॉन्सेप्ट सांगितला की चाळीस पन्नास वर्षापासून आपण जे खताचे वेगवेगळे दगड हे सॉइलमध्ये बनवलेले आहेत, शेतकरी हे वारंवार देऊ राहिले आणि ते खतांचं विघटन करण्यासाठी ज्यावेळेस पाणी पडतं, जमिनीमध्ये मुरतं, तर चाळीस ते पन्नास टक्के जे खत आहेत, जे दगड आहेत ते आपल्याला विरघळलेले दिसतात. ते पाणी आपल्या विहिरीला उतरतं. विहिरीचं पाणी आपण ज्यावेळेस पितो त्यावेळेस ते पाणी खारं लागतं, त्याला आपण म्हणतो पाणी खारं लागायला लागलं. आपण महाराष्ट्राचा जर विकास केला आणि म्हणजे विषय जर घेतला तर अकोला जिल्ह्यामध्ये खामगाव नावाचा जो तालुका आहे त्यामध्ये सर्वात जास्त खारट पाणी आहे तिथल्या विहिरींचं, कारण की तिथला इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, त्याला दुसरा पण एक शब्द आपण नाशिक भागात जर गेलो, सांगली भागात जर गेलो तर आपण त्याला टी डी एस म्हणतो.
तर टी डी एस हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. नाशिक, सांगली आणि सोलापूर या भागाचा जर विचार केला, इथे खूप प्रगतिशील शेतकरी आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग ज्यावेळेस अर्थमंत्री होते, ग्लोबलायझेशन नावाचा कॉन्सेप्ट ज्यावेळेस भारतामध्ये आणला आणि वेगवेगळ्या मल्टीनॅशनल कंपन्या ज्यावेळेस भारतामध्ये येऊन लिक्विड खतांचा मोठ्या प्रमाणात सेल करायला लागला, तर आपण जर बघितलं तर एक्क्याण्णव ते दोन हजार आठ जर आपण जर स्लोप बघितला खत विक्रीचा, तर भारत भारतामध्ये सर्वात जास्त लिक्विड खतांचा जो सेल आहे हा महाराष्ट्रात झालेला आहे.
हाँ हाँ
त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्या तीन मेन भौतिक अवस्था आहेत जमिनीच्या, ऑर्गॅनिक कार्बन, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आणि सॉइल पीएच, याची जबरदस्त ॲरेंजमेंट झालेली आहे म्हणा किंवा जबरदस्त त्याची मात्रा ही उतरून गेलेली आहे. आपण जर म्हटलं ऑर्गॅनिक कार्बन, आपण ॲमेझॉन जंगलचा जर विचार केला तर तो आठ ते बारा मिळेल आपल्याला, पण आपण जर आपल्या भागामध्ये जर जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन चेक केला तर हा झिरो पॉईंट तीन टक्क्यापेक्षा कमी होऊन गेलेला आहे. बघा, ऑर्गॅनिक कार्बन हा खूप महत्त्वाचा विषय होऊन गेलेला आहे आजकालच्या दृष्टिकोनाने. ज्या शेतकरी बांधव, ज्या डीलर बांधवांचा ऑर्गॅनिक कार्बन हा तीन टक्क्यापेक्षा जास्त आहे ना, ते शेतकरी मागच्या दहा ते पाच, पाच ते दहा वर्षापासून सक्सेसफुल आहे फक्त त्या ऑर्गॅनिक कार्बनमुळे.
हम्म,
First speaker will be మీరే.
organic कार्बनमुळे काय होतं की मायक्रोबियल पॉप्युलेशन आपल्या जमिनीमध्ये वाढतं आणि मायक्रोबियल पॉप्युलेशन वाढलं म्हणजे काय, तर जंतुनाम कृषी नावाचा एक ग्रंथ चार हजार वर्षापूर्वी श्री पाराशर नावाच्या ऋषींनी लिहिलेले.
Is it live అని అడుగుతున్నా.
श्री पाराशर नावाचे ऋषी म्हणजे हे पारनेर तालुक्यातले अहिल्यानगर जिल्ह्यामधले होते, म्हणून त्या तालुक्याला पारनेर नाव दिलेले आहे त्या महर्षींच्या नावावरून.
It's not live. Zoom link is live కదా.
बोला है
चार हजार वर्षापूर्वी त्यांनी जंतुनाम कृषी हा लिहिला.
हम्म,
बारह दस बारह
या दोन शब्दांमध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे.
दस मिनट में
त्यांनी तर खूप मोठा ग्रंथ लिहिलेला आहे या दोन शब्दांवरती.
दस मतलब बोले तो अभी पंद्रह बीस मिनट, मतलब बारह दस तक <coughs> जाएगा।
तो तो जो ग्रंथ आहे तो जपानच्या एका कंपनीने लिहिला
क्या होता है पहले से पूरी प्लानिंग करना पड़ता है,
सही है।
भारतातून
पता चलेगा।
नहीं, कल आपको मिलना था, आप नहीं थे।
आणि त्या बेसवरती त्यांनी एक
हाँ हाँ।
आपसे मिले तो बोल देता था मैं।
साधारणपणे एक दोन हजार नऊ दहा मध्ये एक
अच्छा अच्छा।
चलिए, thank you.
Product launch केला. मॅपल ऑप्टेक नावाची कंपनी भारतामध्ये त्या कंपनीसोबत टायअप करून ई एम सोल्युशन आपण जे म्हणतो ना, इमल्सिफाईड मायक्रो ऑर्गॅनिझम असं म्हणतो, की त्याच्यामध्ये जवळपास कमीत कमी ऐंशी प्रकारच्या बॅक्टेरियांचं बॉन्डिंग एकमेकांना केलेले आहे.
Tea పెట్టి మొన్న టీ మాట్లాడకపోతే ఎట్లా సార్? ఓన్లీ సాయంత్రం మాట్లాడిందంట.
Photosynthetic bacteria, whatever the bacteria आपण जे म्हणतो, तर ई एम सोल्युशन
సాయంత్రం ఎవడుంటాడు high tea తాగడానికి?
పొద్దున్న చెప్పానే
जंतुनाम कृषीच्या
ఎక్కడ
మధ్యాహ్నమే.
बेसवरती बनलेलं हे एकमेव प्रोडक्ट आहे.
చెప్పలే.
तर मायक्रोबियल पॉप्युलेशन ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये वाढवतो त्यावेळेस आपल्या झाडामध्ये किंवा आपल्या जमिनीमध्ये दोघांमध्ये फरक
ఎక్స్ట్రా అవుతుందంటే సరేరా బాబు కడతాలే తీసుకురా ఫస్ట్. అందరూ అడుగుతున్నారు, నన్ను పిలిచి ఇద్దరు అడిగారు.
పొద్దున్న వాడింది ఇదే వీళ్ళు
पडतो. फरक कसा पडतो? जमिनीला वापसा हा फास्ट येतो. जे घटक पडलेले आहेत जमिनीमध्ये, काय phosphorus, nitrogen, potash, micronutrient, त्याचा अपटेक आपल्याला मायक्रोबच्या माध्यमातून हा फास्ट होतो.
నేను మీటింగ్లో ఉన్నానండి, స్టేజ్ స్టేజ్ మీద ఉన్నా, ఒక అర్ధ గంటలో చేస్తాను.
बघा, मायक्रोब्स वाढले, मायक्रोब्स काम काय करतात? जसं आपण युरिया टाकला, डीएपी टाकला, एमओपी टाकला, ऑलरेडी तितका आपल्याला अवेअरनेस आहे की आपण एन हा एन टू मध्ये घेतो, पी हा पी टू फाईव्ह मध्ये घेतो, के हा के टू मध्ये घेतो.
ఏమన్నా ఒక లింక్ లైవ్ చేసాడా లేదా ఒకసారి చూడాలి. ఏదన్నా చేస్తాను.
तर ते जो फॉर्म आहे त्या फॉर्म मध्ये अपटेक करायचं काम हे
ఏంటిది?
లింక్ లైవ్ చేశాడా లేదా?
मायक्रोब्स किंवा हे जीवाणू करत असतात.
ఏం లింక్
तर आपलं एकदा तिथलं सर्क्युलेशन वाढलं की जमिनीला वापसा येतो,
ఇదే జూమ్ లింక్ లైవ్ లేదు, నువ్వు చేయకు
పెట్టాడు? ఎక్కడో
झाडामध्ये
ఏది ఎక్కడ పెట్టాడు?
ఎక్కడో పెట్టి చూసా.
सर्क्युलेशन क्रिया ही वाढते, त्याचं रूपांतर आपल्याला अपटेकमध्ये होतं.
హెచ్ఓపిజియా
आणि कोणती स्टेज असो आपली, एक तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल किंवा फ्लॉवरिंग स्टेज असेल किंवा सेटिंग स्टेज असेल किंवा फ्रूट डेव्हलपमेंट स्टेज असेल किंवा मॅच्युरिटी
ఆ, పెట్టాడుగా.
ఓపెన్ చేసి పెడదాం ఇక్కడ.
स्टेज असेल, कोणत्याही पिकाच्या मेजरली दोन अवस्था असतात. त्याच्यामध्ये एक शाकीय अवस्था आणि एक लैंगिक अवस्था असते. कोणतेही पीक बघा, एक एक्झाम्पल घेतला आपण कपाशीचं. कपाशी बी लावल्यापासून जर पस्तीस दिवसाची झाली तर छत्तीसाव्या दिवशी तिला पहिलं फुल लागतं. छत्तीस ते पंच्याऐंशी हा चाळीस दिवसाचा प्रवास आहे बोंड बनायचा.
तर एकदा आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चेक केली ना, जसं डाळिंबात म्हटलं की पस्तीसाव्या दिवशी, चाळीसाव्या दिवशी सेटिंग होणारी मादी निघते, म्हणजे तिथपर्यंत ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली. आपण टोमॅटो म्हटलं, टोमॅटो पावणे दोन महिन्यात दोन महिन्यात चालू होतो जनरली मार्केटला. तर पहिल्या महिन्यामध्ये ते झाड फक्त वाढच खूप महत्वाची राहते आणि वाढ उत्पन्न म्हणजे किंवा वाढ करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू डिझाईन केले, कंपन्यांनी वेगळ्या प्रकारचे डिझाईन केले.
ఇది లైవ్ ఉందా? దీనికి కనెక్ట్ అయి ఉందా లేదా? కనెక్ట్ అయ్యి లేదు. ఎట్లా చేయాలి సార్ మరి కనెక్షన్?
एकदा तुमची वाढ चेक झाली, चेक झाली म्हणजे काय की आपण त्या ठिकाणी आपण
ఎట్లా చేయాలి
कहाँ చేయొచ్చు?
केन थांबवतो किंवा स्ट्रेस निर्माण करतो जमिनीमध्ये फुलं निघण्यासाठी.
ఎట్లా చేయాలి ఏంటి? సార్ కనపడదు, ఆయన కనిపిస్తాడు.
तर दुसरी अवस्था आहे जैविक अवस्था. तर अशा वेगवेगळ्या अवस्थांमध्ये आपल्याला त्याचे रिपोर्ट भेटतात.
శశికాంత్ జాయిన్ అయితే ఆయన కనిపిస్తాడు.
तर हा हॅलोचेकचा एक बेनिफिट सांगितला मी की ज्याच्यामुळे क्षार आणि जमिनीचा पीएच. आता क्षार ज्या जमिनीमध्ये आपण देतो त्या ठिकाणी पीएच वाढतो.
ये तुम ओपन करके म्यूट, सब म्यूट में रखो ताकि लाइव देखो दिखे।
पीएच म्हटलं की आपल्या जमिनीचा आज पीएच साडेआठ पासून तर साडेदहा पर्यंत निघून गेलेला आहे. एक्झाम्पल जर आपण म्हटलं साधन सोपं, ऍसिडिक आणि अल्कलाईन ओळखायचं कसं की समजून घ्या आपल्याला तोंडातले बॅक्टेरिया मारायचे तर डॉक्टर काय सांगतात, मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करा.
हाँ, ये तुमको भेजूं, लेकिन तुम्हारा साउंड सब वो बूम करके नहीं आता,
त्याच्यामुळे काय होतं की आपल्या तोंडातलं संपूर्ण सॅनिटायझेशन होतं.
वो स्पीकर बंद करना पड़ेगा।
ज्यावेळेस एखादी गोष्ट ऍसिडिक फॉर्म मध्ये होते मिळते एखाद्या पिकाला, त्यावेळेस आपल्याला अल्कलिनिटीचा जो प्रभाव आहे साडेआठ साडेनऊ तो आपल्याला आठ साडेसात पावणे आठ पर्यंत आणता येईल.
इसका स्पीकर, इसका स्पीकर भी बंद इसके हाँ, मैं भेजता हूँ तुमको, भेजता हूँ।
आयडियल पीएचचा आपण म्हटला जमिनीचा काय असायला हवा तर तो साडेसहा ते साडेसात असायला हवा. आपण बघा कधी कधी शेतकऱ्यांचं पाणी हे जास्त टीडीएस असतं आणि त्या ठिकाणी आपण डेलिगेट प्रोफियासारखं औषध दिलं, त्याचे रिपोर्ट आपल्याला दोन दिवस सुद्धा थ्रिप्स हा कंट्रोल झालेला दिसत नाही. त्याचं कारण एकमेव फक्त ते पाणी आहे. औषध चांगले आहे पण आपण ते पाणी चुकीचं वापरल्यामुळे आपल्याला त्या प्रमाणामध्ये रिपोर्ट भेटत नाही. तर हा आपल्याला सांगण्यामागचा विषय आहे की ज्या जमिनीच्या तीन मेन भौतिक अवस्था आहेत ओ सी, ई सी, पी एच, त्याला आपण Indiroots आणि हॅलोचेकच्या माध्यमातून लेवलमध्ये आणि ऑप्टिमम
నిన్న నేను వాడితో మాట్లాడాను. ఆ దత్తాత్రేయ ఎవడో వాడు, సారీ ఫోటో
ఎవరు
लेवलला आणण्याचा प्रयत्न करतो.
రవి గారు ఇందాక వచ్చాడు కదా,
ज्या शेतकरी बांधवांचा, डीलर बांधवांचा या तिन्ही गोष्टी चांगल्या असतात ते इथून पुढे
మేనేజర్ వాడు?
వాడు కాదు, వాడు ధీరజ్
यशस्वी राहतील हे मी शंभर टक्के आपल्याला सांगू शकतो. तर हॅलोचेकच्या माध्यमातून आपण त्याचा जर आपण Indiroots एखाद्या शेतकऱ्याला चार किलो देत असेल तर आपण त्याला सोबत Halocheck हे अडीचशे एम एल कंपल्सरी द्यावा, कारण की हॅलोचेकमध्ये एक प्रकारचा बॅक्टेरिया आहे हॅलोपिक, ज्याच्यामुळे E C P H control होतो.
ఉమ్. ఉమ్.
दुसरा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये आपण N P K consortium add केलेलं आहे, म्हणजे त्याच्यात आपण ॲझोटोबॅक्टर, phosphorus releasing bacteria आणि potash mobilising bacteria plus zinc solubilising bacteria असे चार बॅक्टेरियांचं कन्सोर्शियम केलेलं आहे.
వచ్చి
बघा मी ज्यावेळेस टॉक सुरू केली म्हणजे चर्चा सुरू केली
ఉమ్?
దీప ప్రజ్వలన చేసేద్దాం, ఇక వేరే వాళ్ళ కోసం వెయిట్ చేస్తున్నా అని చెప్పి.
त्याच दिवशी तुम्हाला म्हटलं होतं की सिंगल आणि मायक्रोबायोमी किंवा कन्सोर्शिया आपण जे म्हणतो की आजचा जो म्हणजे सध्या जो जमाना आहे, म्हणजे सध्याची स्टेज चालू आहे सध्या आपण मार्केटची, तर ती बघितली तर आपल्याला मल्टिपल बेनिफिट्स
आ रहे क्या? बुके लेकर आते थोड़ा हम्म? टाइम
बुके लेकर आता है
मिळाले पाहिजे.
है तो बुके लेकर आते हैं।
बोल मैं
क्या कराते हैं?
कारण की ज्यावेळेस शेतकरी घेतो ना तर तो एक संकुचित माइंडचा असतो आणि आपण जे आपण ब्रॉड माइंडेड बघतो शेतकऱ्याला,
बुके बुके टाइम नहीं है। आपके डीलर का है,
डीलर आता है, दस मिनट में पहुंच जाएगा।
आपण जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो,
तुम्हारा लोग
उनका ही वेटिंग है।
पण
उन्होंने आए
आ गया
आपल्याला या गोष्टी समजून सांगता यायला हवं.
तो प्रज्वालन जी दीप प्रज्वालन करना है।
या दृष्टिकोनातून मी या दोन गोष्टी सांगितल्या.
आ गया नहीं आया?
हॅलोचेकचे खूप सुंदर रिपोर्ट भेटतात. टोमॅटो, मिरची,
कहाँ
दस मिनट
ग्रेप्स आणि डाळिंबाचा आपण फ्लॉवरिंग स्टेजमध्ये दिलं, अतिशय सुंदर प्रकारे फॉस्फरस, पोटॅश, झिंक खूप छान जमिनी आपल्या बघू
पे कराएंगे? कहाँ पे कराएंगे बुके? हम्म? बुके बाहर मार्केट में मिलेंगे ना? नको
कॉल करके तुम बाहर जाएंगे तो वो लोग जल्दी नहीं आएंगे ना।
तर Halocheck आणि इंडिरूटचा हा एक बेनिफिट आहे.
नीचे नीचे।
आपण सध्या बायोलॉजिकलचे दोन तीन प्रोडक्ट डिस्कशन करू. किती वेळ लागेल विवेक अजून यायला?
पाच मिनिटं.
आता सध्या आपल्याकडे ज्या स्टेजेस चालू आहे, आता वेगवेगळ्या स्टेजेस चालू आहेत. जनरली काय झालं आहे, आता तूर कपाशीची भरपूर पाणी पडल्यामुळे ना झाडं थांबून गेलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी जे शेतकरी बांधव आपल्याकडे जर आले तर वापसा क्रिएट क्रिएशन करणं हा खूप गरजेचा आहे त्या जमिनीला, कोणी असो. आता सध्या आता तूर जर म्हटली आपण, तुरीचं एक्झाम्पल घेतलं तर तुरीला फ्युझेरियम विल्टचा प्रॉब्लेम आहे. जर आपण अद्रक म्हटली तर त्याला पिथियम सॉफ्ट रॉटचा प्रॉब्लेम आहे. त्याच ठिकाणी आपण कांदा जर म्हटलं तर कांद्याला पिथियमचा अटॅक आहे, कारण की काही ठिकाणी रांगडी कांदे हे लागलेले आहे. ज्या ठिकाणी मिरची टोमॅटो सध्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे त्या ठिकाणी शंभर टक्के ओलावा जर असेल, तीन तीन चार चार आठ आठ दिवस वापसा येणारा नसेल, अशा ठिकाणी आपण ड्रिपच्या माध्यमातून Indiroots आणि टेकी गोल्ड हे पाणी करून देऊ शकतात.
మీరు మీరు అన్మ్యూట్ చేయండి, వింటారు. మీరు అన్మ్యూట్ చేయండి, వింటారు.
इंडीरूटचं शंभर टक्के लिक्विड होत नाही, Indiroots हे ट्रीटले जात नाही.
One
Indiroots आपल्याला चोवीस ते अठ्ठेचाळीस तास ऑर्गॅनिक गुळामध्ये एक किलो गुळ, गुळ नाही मिळाला तर मेडिकलमधून ग्लुकोन डी,
మీది సెట్టింగ్ మార్చాలా? బ్లాక్ బ్యాక్గ్రౌండ్ బ్లర్
తీసేసి
ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सल्फर हा मिक्स नसावा. आपण काय करतो, आपण शेतकऱ्याला सांगतो भाऊ गुळ घेऊन ये, पण तो गुळ कुठून आणतो?
నడుస్తారా? బ్యాక్గ్రౌండ్ బ్లర్ my బ్యాక్గ్రౌండ్ తీసేయండి అది.
किराणा दुकानातून आणतो.
ఉల్టా కనపడుతుందా?
आणि हे व्यापारी जे असतात ना, सल्फर म्हणजे गुळ हा जास्त टिकावा म्हणून ते सल्फर ऍड करतात. सल्फरमुळे किपिंग क्वालिटी वाढते फूडची, त्याच्यामुळे तो गुळ हा वापरू नये. तो गुळ आपण ज्यावेळी स्टॉक सोल्युशन मध्ये बनवतो, Indiroots आपण समजून घ्या पन्नास लिटर पाण्यात वीस लिटर पाण्यात भिजत टाकला तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये ते बॅक्टेरिया मेलेले दिसतील. आपल्याला लिव्हिंग ऑर्गॅनिझम मल्टिपल करायचे.
రైట్.
आपण जर साधा विचार केला ना, हा जो तळ हात आहे आपला, हा याच्या एक हॅलो,
అరే
साधा विषय जर घेतला आपण तळ हातावर एनी पॉईंट ऑफ टाइम हात धुतल्यानंतर सुद्धा पन्नास लाख तरी मायक्रोब्स आपल्या हातावरती एनी पॉईंट ऑफ टाइम चोवीस तास हे असतात. तर एक ग्रॅम मातीमध्ये जीवाणूंची संख्या ही किती
సార్ మాట్లాడారా?
ఏదో అనుకున్నా.
असेल? ज्यावेळेस ही कंपन्या प्रोडक्ट मार्केटला आणतात, जैविक कंपन्या, आपण डोसेस बघतो बघा, एक ग्रॅम एक एम एल मध्ये किती बॅक्टेरियांचा काउंट आहे, वीस कोटी का पंचवीस कोटी का पन्नास कोटी.
Projected there
आजकाल काउंटची लढाई चालू आहे.
కదా.
प्रोडक्टचे रिझल्ट किती सुंदर भेटतात ते त्याच्यावरती निघणार.
శశి శశికాంత్ గారి ప్రాజెక్ట్
लोकांना ना दाखवण्याची सध्या खूप आहे. आता समजून घ्या एक एक्झाम्पल, आता ट्रायकिंग फ्रोझो नावाचा आपण बायोफंजिसाइड लवकरच लॉन्च करतोय, पावडर फॉर्म्युलेशन मध्ये प्रोडक्ट्स आहेत, त्याचा one into ten is to six आहे, म्हणजे एक ग्रॅम मध्ये सहा लाख बॅक्टेरियांचा काउंट आहे. काही कंपन्या काय करतात one into ten is to nine आहे, पण ऍक्च्युली त्याच्यामध्ये तेवढी कंटेंट नसतात. ज्यावेळेस आपण एखाद्या कंपनीवरती आता एक्झाम्पल घेतला आपण ऑर्गॅनिका बायोटेकचं, one into ten is to thirty त्यांचं, पण सी I T रूलमध्ये तो येतच नाही ना. Ten is to thirty, ten is to nine, ten is to ten हे हायेस्ट आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला प्रोडक्ट्स, ज्या प्रोडक्टचे रिझल्ट चांगले आहे, इफेक्टिव्ह आहे, जे प्रोडक्ट लेबलवरती दिलेले आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला
మెయిన్ స్క్రీన్లో పెట్టారు. उधर से फोटो
తీస్తున్నాడు.
त्या रिपोर्ट घेणे खूप गरजेचं आहे.
మొత్తం రికార్డ్ అవుతుంది. ఒక కెమెరా పెట్టేశారు, స్టిల్ కెమెరా.
तर
అయ్యో,
कोई बात नहीं, आप ठीक है अभी। अ, हाँ, बोलो बोलो, कंटिन्यू करो।
माहीत असेल, सी प्लॅटिनो बऱ्याचशा जणांनी विकला असेल.
పెట్టద్దు.
या प्रोडक्टची फक्त खासियत सांगून देतो. आपल्याला जर पिकांची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करायची असेल, शाखीय अवस्था करायची
ఆయన పింగ్ చేయమంటారా?
వద్దులేండి.
असेल, पानांची लांबी, रुंदी, लिप इंडेक्स हा वाढवायचा असेल, दोन ते अडीच एम एल प्रति लिटर पाण्याचा डोस आहे.
चाय मिल रहा है?
लिटरली सांगतो, बारा तासामध्ये त्या झाडाचं पान खुलूनच जातं डायरेक्टली. मक्याचे पानं तर डायरेक्ट एवढे चौडे होऊन जातात. जर इमामेक्टिन डेलिगेट जर मध्ये आपण दिलं मक्यासाठी, आपण आळीसाठी औषध देत असतो शेतकरी बांधवांना, सी प्लॅटिनो जर दिला तर तो शेतकरी सांगतो आठ दिवसामध्ये तुमच्या दुकानावरती त्या प्रोडक्टची तारीफच करेल. इतके जबरदस्त रिझल्ट आहे. दोन प्लॉटला म्हणून एक प्लॉटला जर आपण दिलं सी प्लॅटिनो इमामेक्टिन मध्ये, तर तो एक प्लॉट जो आहे तो आठ दिवसांनी आपल्याला दोन ते तीन फूट प्लस पानाची जी कॅनोपी, जी रुंदी, ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली दिसते. दोन क्रिया खूप महत्वाच्या आहेत शेतीशास्त्रामध्ये. एक म्हणजे झाडाचं प्रकाश संश्लेषण क्रिया एक, आणि दुसरी जी आहे जमिनीची वापसा परिस्थिती, म्हणजे आपण त्याला ऑक्सिडेशन म्हणतो इंग्लिशमध्ये, की आपल्याला जसं श्वासाची गरज आहे मिनिटा मिनिटाला, जसा माणूस एका मिनिटामध्ये पंधरा श्वास घेतो, तर त्याच पद्धतीमध्ये मुळीला सुद्धा हवेची खूप गरज आहे आणि ती हवेची पोकळी निर्माण करण्यासाठी आपल्याला भौतिक अवस्था ह्या सुधरवणं खूप गरजेचं आहे. काय होऊन गेलं, पाऊस पडला, जमीन चॉकअप होऊन जाते, आपण लिक्विड देतो, बावन्न चौतीस देतो, तेरा झिरो पंचेचाळीस देतो, कॅल्शियम नायट्रेट देतो, पण वरती झाडामध्ये काहीच बदल दिसत नाही. प्लॉट पिवाच्या पिवा दिसतो आपल्याला. कारण की का? कारण की त्या मुळीला हवा भेटून राहिली. तर त्या ठिकाणी आपण पहिले पोरोसिटी ही क्रिएट करणं खूप गरजेचं आहे. पोरोसिटी क्रिएट करण्यासाठी आपल्याला बेसल डोस ऍप्लिकेशन म्हणून म्हणा, किंवा ज्यावेळेस लोक मातीची भर लावतात त्यावेळेस, किंवा दुसरा डोस करतात टोमॅटो मिरचीमध्ये, त्यावेळेस Indiroots Halocheck सारखं जर प्रोडक्ट आपलं गेलं बेडमध्ये तर शंभर टक्के अठ्ठेचाळीस तासात ते बहात्तर तासामध्ये त्या बेडमध्ये हवेची पोकळी ही निर्मिती होते. आपण सर्वात महत्वाचं म्हणजे या दोन गोष्टींवरती फोकस करणं गरजेचं आहे.
మీరు ఎన్ని మీరు ఎప్పుడు వెళ్తున్నారు?
एक प्रकाश संश्लेषण आणि दुसरी गोष्ट म्हणजे सॉइल
Ten o'clock flight.
అవునా? నేను అదే.
पोरोसिटी, ज्याच्यामुळे भौतिक अवस्था या सुधारतील. आणखी एक प्रोडक्ट सुंदर आहे बीटी गोल्ड म्हणून. आजकाल बघतो आपण ज्या ठिकाणी आपण ताबोली देतो, ताबोली का देतो? ताबोलीमुळे फुटवा होतो, शेंडा थांबतो, नायट्रोजन हा कमी होऊन जातो त्या झाडामध्ये.
హోటల్ చెక్అవుట్ చేసారా?
शेंडा स्टॉप झाला म्हणजे त्याचं रूपांतर आपण सेक्शुअल ऍक्टिव्हिटीमध्ये म्हणजे लैंगिकतेमध्ये करतो. बीटी गोल्ड ज्यावेळेस तुम्ही या भाजीपाला पिकांमध्ये माराल तर अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये मिरचीमध्ये तर दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे फुले येऊन जातात अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात. डाळिंबामध्ये जर आपण बीटी गोल्डचा वापर हा नर आणि मादीचं प्रमाण कसं आहे, किती प्रमाणामध्ये ते बघून द्यावं. रँडमली डाळिंबामध्ये बीटी गोल्डचा स्प्रे हा देऊ नये. पस्तीसाव्या दिवशी सांगितलंय तर पस्तीसाव्या दिवशी द्यावा असं काही नाहीये, कारण की डाळिंबामध्ये या स्टोरेजच्या हिशोबाने वेगवेगळ्या स्टेजेस ह्या येत असतात. कधी कधी काय होऊन जातं, मोस्टली नव्वद टक्के नर निघून जातो. आंब्या बहारामधली गोष्ट सांगतो मी तुम्हाला. डाळिंबाचे टोटल पाच बहार आहेत, आपण एकच बहाराची गोष्ट करू. ज्या झाडांमध्ये स्टोरेज राहत नाही ते झाड पूर्ण नर फेकून देतं.